नमस्कार. औसा तालुक्यातील खरोसा गावामध्ये पाणी पुरवठा करणारी ही 15व्या वित्त आयोगामधून तयार केलेली विहीर आहे. या विहिरीच्या बाबतीमध्ये असं म्हणणं आहे गावकऱ्यांचं की जे काही विहिरीचं काम झालेलं आहे हे एकदम निकृष्ट पद्धतीचं काम झालेलं आहे. कारण 2 वर्षापासून या विहिरीचं काम चालू होतं, परंतु या पहिल्याच पावसाच्या ह्याच्यामध्ये या विहिरीचे पूर्णपणे कटडे वाहून गेलेले आहेत आणि ही विहीर अर्धवट बांधलेली होती, पण ती देखील पूर्णपणे याच्यामध्ये विहीर पडलेली आहे. आपण पाहू शकता जे काही विहिरीचं बांधकाम झालेलं आहे त्या विहिरीचं बांधकाम कशा पद्धतीचं केलं आहे आपण लाईव्ह पाहू शकता. याच्यामधून जे काही विहिरीचं कटडं आहे 6 mmचं विहिरीचं कटडं असायला पाहिजे होतं, परंतु याच्यामध्ये फक्त 4 mmचं बांधकाम दिसतंय आपल्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जी काही स्टील वापरलेली आहे, जी काही सळई वापरलेली आहे, ती सळई आपल्याला विहिरीच्या ह्याच्यावरती फक्त 8 mmची दिसते. 8 mm 10 mmची सळई याच्यामध्ये त्यांनी वापरलेली आहे. एवढ्या कमी याच्यामध्ये सळई वापरलेली असताना ही विहीर कशा पद्धतीनं टिकेल हे आपल्याला इथं दाखवता येत आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपण पलीकडच्या साईडला पाहू शकता, तिकडं बघा त्या साईडला विहिरीचा कटडा पूर्णपणे पडलेला आहे. पहिल्याच पावसामध्ये विहीर वाहून गेलेली आपण इथं पाहू शकतो. एवढं निकृष्ट दर्जाचं या विहिरीचं काम झालेलं आहे. सोबत जे काय या विहिरीमधून खरोशापर्यंत पाईपलाईन केलेली आहे, ही पाईपलाईन देखील एकदम निकृष्ट दर्जाची आणि विशेष म्हणजे कमी उंचीवरती केलेली आहे, म्हणजे याच्यामध्ये खोली घातलेली नाही आहे जास्त. असं आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत, आपण जाणून घेऊया ते ग्रामस्थाकडून की जे काही विहिरीचं काम झालेलं आहे कशा पद्धतीचं झालं आहे.
एकदम हलकं काम आहे काय. आणि 15 वित्त आयोगामधून जी विहीर तयार केली होती त्याच्यामध्ये 6 mmचं म्हणजे नाही का 6 इंची बांधकाम झालं पाहिजे होतं, त्याच्यामध्ये कॉलम पण नाही टाकले नाही, त्याच्यामुळे ती विहीर वाहून गेली. पलीकडची पण नाही का ती कोपरा ती पण वाहून गेलं. आणि आता ही कुठला पाईप कुठल्या कंपनीचं आहे हे माहीत नाही. सिमेंट आहे ती कुठल्या कंपनीचा बघा सिमेंट, त्याच्यामध्ये काय आहे राखत आहे. आणि इतके पोते पडले सिमेंटचे की बाबा तुम्हाला गरज नाही का की सिमेंट 240 440ला पोतं आहे काय, पण हे महासिमेंट कुठलं आहे हीच आत्ता पण कळणार झालं आहे.
म्हणजे या कामाच्या बाबतीमध्ये काही माहितीचे अधिकार देखील इथं ग्रामपंचायतला दिलेले आहेत ग्रामस्थांनी. या बाबतीमध्ये विचारणा केली असता सरपंच आणि ठेकेदार आणि ग्रामसेवक उडवाउडीची उत्तर देत असल्या आपल्या इथं समजतंय. जे त्या अंतर्गत ही काय विहिरीचं बांधकाम झालेलं आहे आणि खरोसा गावाला एका पाणी पुरवठा करणारी विहीर आहे. या विहिरीमध्ये जो काय भ्रष्टाचार झालेला आहे, याचं जे काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, याची उच्चस्तरीय ADO मार्फत किंवा औसा पंचायत समितीकडून चौकशी करण्यात यावी असं ग्रामस्थांची मागणी आहे. विशेष म्हणजे आई खरोसा गावाला जो काय पाणी पुरवठा करणारी विहीर आहे याच्यामध्ये अगोदर खरोसा गावाला पाण्याचा मधून सॉल्व्ह होताना दिसतोय. आमदार साहेबांनी यांना फंड वगैरे दिला, परंतु जे काही निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे हे कामाची चौकशी व्हावी आणि यांच्यावरती कारवाई व्हावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
आमदार साहेबांनी एवढा फंड दिला गावाला, पण सरपंच उपसरपंच काम करत नाहीत.